माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलीनो, आता आपण पाहूया shri gurucharitra कथासार या ग्रंथातील अध्याय तिसरा. अध्याय तिसरा आहे अंबरीशांची साधना आणि दुर्वाशांचा शाप. पूर्वी अंबरीश नावाचे महान विद्वान ब्राह्मण होऊन गेले. ते एकादशीचे व्रत अखंडपणे करीत असत. सारा काळ ते ईश्वर चिंतनात घालवीत असत. एकादशीमुळे त्यांच्या मनाला अपार शांती लाभली. एके दिवशी अचानक दुर्वास ऋषी अंबरीशांच्या घरी आले. तो दिवस द्वादशीचा होता. अंबरीशांच्या पत्नीने दुर्वास ऋषींचे मनापासून स्वागत केले. त्यांना भोजनाची विनंती केली. त्यांनी ती विनंती मान्य करून नदीवरून स्नान करून येतो असे सांगून ते निघून गेले. अंबरीशाने नित्यनियमाप्रमाणे आपली पूजा केली आणि दुर्वास ऋषी येण्याची वाट पाहू लागले. बराच वेळ निघून गेला तरी ऋषी आले नाहीत. उपासाचे पारणे ठराविक वेळेला सोडायचे असते, त्यामुळे वाट पाहून ते भोजनास बसले. अंबरीश भोजन करून बाहेर आले. त्यावेळी त्यांना लांबूनच दुर्वास ऋषी येत असल्याचे दिसले. दुर्वास घरी आले. आपल्या आधी अंबरीशाने भोजन केल्याचे त्यांनी ओळखले. ते म्हणाले, अतिथीला भोजन दिल्याशिवाय आपण जेवलात कसे? दुर्वास ऋषींनी रागावून शाप दिला, तुला अनेक जन्म घ्यावे लागतील आणि आजपर्यंत तू जे पुण्य मिळवलेस ते नाहीसे होऊन जाईल. दुर्वास ऋषींचा शाप ऐकून अंबरीश यांनी विष्णूंची प्रार्थना केली. त्यावेळी विष्णू प्रकट झाले. ते दुर्वास ऋषींना म्हणाले, हा माझा निस्सीम भक्त आहे, तरी आपण शाप मागे घ्यावा. परंतु दुर्वासांनी ते मान्य केले नाही. विष्णू दुर्वास ऋषींना म्हणाले, तुम्हाला हवे तर तुम्ही मला शाप द्या, परंतु अंबरीश याला शापमुक्त करा. त्यावेळी दुर्वास म्हणाले, यापुढे तुम्हाला पृथ्वीवर 10 अवतार घ्यावे लागतील. विष्णूंनी ते मान्य केले. श्री विष्णूंनी पुढे 10 अवतार घेऊन अधर्माचा नाश केला आणि धर्माचे उत्थान घडविले. सर्वांना आनंदाचा राजमार्ग दाखविला. अशा प्रकारे अध्याय तिसरा कथासार संपला आहे. आता आपण पाहूयात अध्याय चौथा कथासार. अध्याय चौथा आहे ब्रह्मा विष्णू महेशांचा दत्तावतार. अत्रि ऋषी हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र. चित्रकूटाजवळील थयस्विनी नदीच्या काठी त्यांनी आश्रम बांधला होता. त्यांनी कठोर तपश्चर्या केली, त्यामुळे त्यांना ब्रह्मतेज प्राप्त झाले. लोककल्याणासाठी ते सतत प्रयत्न करीत असत, त्यामुळे सर्वांना ते प्रिय होते. कर्दम प्रजापतीने संतुष्ट होऊन आपली अनुसूया नावाची मुलगी त्यांना दिली. अनुसूया ही पतिव्रता होती. आपल्या पतीला परमेश्वर मानून ती पूजा करत होती. अत्रि ऋषींच्या पूजेची सर्व तयारी तीच करत असे. घरात येणाऱ्या अतिथींचे मनोभावे स्वागत करीत असे.
तिच्या पतिसेवाचा कीर्ती सुगंध सर्वत्र पसरला. इंद्रादो देवापर्यंत हा लौकिक पसरला. त्यांनी तिची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेशांना पृथ्वीवरील त्यांच्या आश्रमी पाठविले. तिघे देव स्वर्गाहून निघाले आणि अत्री ऋषींच्या आश्रमी आले. अत्री ऋषी नदीवर स्नानासाठी गेले होते. अनसुयेने तिन्ही अतिथींचे स्वागत केले. त्यांना बसावयास आसने दिली. तिघांनी अनसुयेला सांगितले, आम्हास खूप भूक लागली आहे, ताबडतोब भोजन द्या. पण आमची एक इच्छा आहे, ती जर पूर्ण झाली तरच आम्ही भोजन करणार. अनसुयेने त्यांना हात जोडले आणि कोणती इच्छा आहे म्हणून विचारले. त्यावेळी ते म्हणाले, विवस्त्र स्थितीत भोजन वाढावे. हे उद्गार ऐकून अनसुया प्रारंभी घाबरली. तिने पतीची प्रार्थना केली, देवाला नमस्कार केला आणि तिन्ही देवांना भोजनासाठी पानावर बसण्याची विनंती केली. तिन्ही देव पानावर बसले आणि अनसुया वाढावयास आली. त्यावेळी एक चमत्कार घडला. तिन्ही देव बालक बनले. अनसुया हे दृश्य पाहून गोंधळून गेली. एवढ्यात अत्री ऋषी स्नान करून आश्रमात आले. त्यांनी हा चमत्कार जाणला. त्यांनी बालकांना नमस्कार केला. पत्नीलाही नमस्कार करण्यास सांगितले. देवांनी सांगितले, इंद्राने आम्हाला अनसुयेच्या पतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी पाठवले आहे. आम्ही तिचे पतिप्रेम पाहून थक्क झालो. इंद्राला ही सर्व माहिती सांगू. अत्री ऋषी म्हणाले, या बालकांचे काय करावयाचे? देव म्हणाले, ही बालके येथेच राहतील. मोठेपणी एकरूप होऊन दत्तावतार सर्वांना दिसू शकेल. सर्व भाविक या त्रयमूर्तीची भक्ती करतील. एवढे बोलून देव निघून गेले. ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्ती म्हणजे दत्तात्रेय होय. भाविक लोक गुरुवारचा उपवास करून दत्ताची आराधना करतात. अनेक गावात दत्त मंदिरे उभारली गेली आहेत. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हजारो भक्तांना श्री दत्तात्रेयांची कृपा लाभली आहे. अशा प्रकारे अध्याय चौथा संपला आहे. माऊलींनो, अशा प्रकारे गुरुचरित्रातील पुढील अध्याय ही तुम्हाला ऐकायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जाता जाता कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.